ठाकरे बंधू इलेक्शन का हरले? बघा, पाच जुलै दोन हजार पंचवीसच्या रोजी ते दोघं मराठीच्या मुद्द्यावर एकत्र आले होते. त्यांची युती कधी झाली? इलेक्शनच्या दोन आठवडे आधी युती झाली. आणि त्या दोघांची सभा किती झाली? एकच, ते पण शिवाजी पार्कवर. आणि त्या सभेचा मुद्दा काय होता? अडाणी. ह्यांना कधी कळणार आहे अडाणीच्या मुद्द्यावर मतदान मिळत नाही. राहुल गांधी दहा वर्षापासून आरडालेत की अडाणीने हे केलं, अडाणीने ते केलं, राहुल गांधींना मतदान मिळणार गेले. उद्धव ठाकरे विधानसभेचे इलेक्शन अडाणीच्याच मुद्द्यावर लढले होते, उद्धव ठाकरेंना मतदान मिळालं नाही. आणि यांच्यासोबतचे शरद पवार अडाणीच्या गाडीत बसून फिरतेत, म्हणजे लॉजिकलच नाही. आणि दुसरी गोष्ट, आणि ह्यांची जर सहा महिन्याखाली युती झाली असती, ह्यांना माहित होतं की सहा महिन्यानंतर इलेक्शन आहे, युती तर होणार आहे. युती व्हायची नसती तरी एकत्र आलेच नसते. वीस वर्षापासून एकत्र येणार गेले त्यांना आता कशाला आलते? युतीसाठी चालते ना, मग प्रचारासाठी टाइम मिळाला असता, गल्ली गल्ली बोळ बोळ फिरू शकले असते ह्यांनी. ह्यांना युती न झाल्यानं लवकर प्रचारासाठी टाइम मिळाला नाही. इलेक्शन गेलं मराठी विरुद्ध अमराठीवर. मराठी मुद्द्यावर कसं झालं, ह्यांच्यासाठी चांगला मुद्दा होता, परंतु मराठी मुद्द्यावर there is a limit to polarisation. जाती, धर्म आणि भाषेच्या मुद्द्यावर जरी इलेक्शन गेलं तर पन्नास ते पंचावन्न टक्केच पोलरायझेशन होते आणि हे सायंटिफिक प्रूव्हन आहे, ह्याच्यासाठी काय लॉजिक लावायची गरज नाही. आणि कसं झालं, मराठी मतदान कुठं कुठं फुटलं, शिंदेनी काय मतदान फोडलं, त्यानंतर भाजपनं हिंदुत्व आणि डेव्हलपमेंटच्या नावाखाली मतदान फुटलं. आणि दुसरा मुद्दा, भाजप का जिंकली? मग भाजप जिंकण्याचं कारण, प्रचारामध्ये तुम्ही नरेंद्र मोदी, अमित शहा यांना बघितलं का नाही? कारण काय होतं, जर ते दोघं प्रचाराला आले असते तर इकडून मुद्दा उठला असता की गुजरातला मुंबई देण्याचा प्रयत्न चालू आहे, त्यामुळे त्यांना प्रचारात आणलंच नाही. हे चांगली खेळी होती भाजप. आणि दुसरा मुद्दा, इलेक्शन मराठीच्या मुद्द्यावर गेल्यानंतर जे अमराठी मतदार होते ते भिवून सगळे बीजेपीकडे गेले, हे एक मेन पॉईंट होता. तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा. देवेंद्र फडणवीस यांचा चेहरा असा आहे की ते डेव्हलपमेंट करतात असा त्यांचा चेहरा बनलेला आहे. आणि चौथा मुद्दा, डिवाइड अँड रूल. महाविकास आघाडी फुटली, त्यामुळे काँग्रेस आणि वंचित आघाडीनं चांगलं मतदान खाल्लं, एम I am न काँग्रेसचं मुस्लिम मतदान खाल्लं.